भानखेडा सर्कलचे उमेदवार भास्करराव बेंगाळांचा मोठा निर्णय, गणेशपुरात प्रकाशाची आशा. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. चला तर मग बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. गणेशपूरचा 25 वर्षांचा अंधार संपणार का? भास्करराव बेंगाळ यांची अधिकाऱ्यांना तात्काळ थ्री फेज वीज देण्याची मागणी. गेल्या 25 वर्षांपासून अंधाराचा सामना करणाऱ्या गणेशपूर गावाला अखेर दिलासा मिळण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. दिवसा थ्री फेज व रात्री सिंगल फेज वीज पुरवठा मिळावा अशी मागणी भास्करराव बेंगाळ साहेब यांच्यासह गावकऱ्यांनी केली आहे. गणेशपुरात दीर्घकाळापासून सिंगल फेज लाईट उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थी वर्गाचं प्रचंड शैक्षणिक नुकसान होत आहे. अंधारात अभ्यास करावा लागणाऱ्या मुलांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांनाही शेतातील भिजवण व शेती संबंधित कामे विजेअभावी करता येत नाहीत, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकरी व्यक्त करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर भानखेडा सर्कलचे अधिकृत उमेदवार भास्करराव बेंगाळ साहेब यांनी गणेशपूर ग्रामस्थांची भेट घेत स्थितीचा सखोल आढावा घेतलाय. गावकऱ्यांच्या वेदना प्रत्यक्ष ऐकल्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करत तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. भास्करराव बेंगाळ साहेब यावेळी यांनी स्पष्टपणे म्हणाले, मुलांच्या अभ्यासाचा प्रश्न गंभीर आहे. शिक्षणाच्या आड वीज अभाव येऊ नये. प्रशासनाने तात्काळ लाईन मंजूर करून गावाला दिलासा द्यावा. गणेशपुरातील नागरिकांना आता या मागणीला मंजुरी मिळण्याची आशा निर्माण झाली असून गावाचा अंधार दूर होण्याची वाट पाहत आहेत. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप प्रदीप वाघ यांनी घेतलेली भास्करराव बेंगाळ साहेब यांची प्रतिक्रिया बघूया.
भानखेडा सर्कल येथे या सर्कलमधील गणेशपूर गाव, या गावापासून 4 किलोमीटर अंतरावर या डोंगराळ भागामध्ये 30-40 घराची वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये 25 वर्षापासून लाईट नाही. आम्ही यापूर्वी पिशे साहेब यांना भाऊ पाटील गोरेगावकर यांचे दोन फोन गेलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की 15 दिवसाच्या आत आम्ही इथं सिंगल फेज देऊ. परंतु वारंवार वारंवार सांगूनही त्यांच्याकडून असं किंवा डेपोवर लोड येतो आणि त्यामुळं देता येत नाही असं बोलल्या जातं आहे. परंतु या गावकऱ्याच्या वतीनं यांच्या लेकराबाळाची शिक्षण, रात्री लाईट नसल्यामुळं अभ्यास त्यांचा काही होत नाही आणि दिवसाची जी लाईट आहे तर ती लाईट थ्री फेज देण्यात यावी, म्हणजे दिवसा मोटरी चालतील आणि रात्री सिंगल फेज देण्यात यावी. त्यामुळं रात्री लाईट राहील आणि जे डेपोवर येणारा जो लोड आहे तो येणार नाही, असा प्रश्न या जिल्ह्याच्या वतीनं मी माननीय आमदार संतोषदादा बांगर व माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांच्यामार्फत MSEBचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि त्यांच्यानंतर वरिष्ठ मंत्री आहेत यांच्यापर्यंत हा विषय नेणार आहे. तरी ही माझी कळकळीची विनंती आहे की या लोकांना लाईट मिळावी व तात्काळ लाईट मिळावी व शेतीसाठी दिवसा पाणी मिळावं.
तात्काळ.
मान्य करतील व यांचा प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा मी बाळगतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.